नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, राज्यातील अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या आणि नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक असा अपडेट आहे. आणि मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी विशेष पॅकेज जाहीर करण्यात आलेला आहे आणि याच पॅकेजच्या अंतर्गत ज्या ज्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे त्याचे प्रस्ताव प्राप्त झाल्याबरोबर त्या जिल्ह्याची नुकसान भरपाई वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. पण पहिले मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून दिवाळीपूर्वीच ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासंदर्भातील माहिती देण्यात आलेली होती. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सुद्धा याच्या संदर्भातील एक अपडेट देण्यात आलेलं होतं आणि अखेर याच्या अंतर्गत पात्र असलेल्या आणि निधी वितरणाची म्हणजे आवश्यकता असलेल्या शेतकऱ्यांना मदत वितरित करण्यासाठी NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरपर्यंत मर्यादित जे अनुदान आवश्यक आहे त्याच्यासाठी रक्कम वितरित करायला सुरुवात झालेली आहे. आणि कालच आपण 480 कोटी रुपयाचा अपडेट घेतलं होतं. याच्यामध्ये पाहिलं तर बरेच सारे जिल्हे आणि याच्यामधील आता नवीन पात्र झालेले जे जिल्हे आहेत सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांसाठी हे वितरणाचा अपडेट आहे. आणि आज 1356 कोटी 30 लाख 22 हजार रुपये एवढा निधी वितरित करायला मंजुरी दिलेली आहे. आणि मित्रांनो, काल आपण पाहिलं होतं राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही याच्यामध्ये पात्र असलेले जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यामधील अनुदान वितरण करायला मंजुरी दिली होती. आणि याच्यानंतर आजच्या या GRच्या माध्यमातून पूर्ण विभागातील सातारा जिल्ह्यातील 1113 शेतकऱ्यांना सरसकट कोटी 29 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील 5860 शेतकऱ्यांना 18 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि जे प्रस्ताव आहेत की 14 ऑक्टोबरचे प्रस्ताव आहेत, याच्यानंतर आणखीन प्रस्ताव याचे देखील केले जाणार आहेत. आणि बीड जिल्ह्यातील 8,06,513 शेतकऱ्यांना 577 कोटी 78 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई, एवढी मोठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि म्हणजे सर्वात मोठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती नांदेड जिल्ह्याला. तर 542 कोटी आसपास त्याच्यामध्ये सुद्धा जास्त नुकसान भरपाई बीड जिल्ह्याला मंजूर करण्यात आलेली आहे. आणि 577 कोटी 78 लाख 92 हजार रुपये धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4,600 आणि 56 शेतकऱ्यांना 292 कोटी 49 लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि 292 कोटी 49 लाख धाराशिवला यापूर्वीसुद्धा 189 कोटीच आसपासची रक्कम आलेली होती. आणि आता 2 हेक्टर या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांसाठी 292 कोटी 49 लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि लातूर 4,15,492 शेतकरी लातूरला यापूर्वीसुद्धा 248 कोटीच्या आसपासची रक्कम आलेली आहे. आणि आता 202 कोटी 38 लाख रुपये एवढी नुकसान भरपाई लातूर जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि परभणीचा 14 ऑक्टोबरचा प्रस्ताव आहे 4,39,257 आणि शेतकरी मित्रांनो आहेत आणि 242 कोटी 64 लाख 49 हजार रुपये नांदेड जिल्ह्यातील 15 ऑक्टोबरला प्रस्ताव आहे कालचा, तर तुरंत एका दिवसामध्ये प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. आणि 83,267 शेतकऱ्यांना 28 कोटी 52 लाख म्हणजे पूर्वी साधारणपणे 150 कोटी आणि हे नवीन 28.28 लाख 52 हजार कोटी अशी रक्कम ही आता नांदेड जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत याच्या GRच्या माध्यमातून राज्यातील 21,06,198 शेतकऱ्यांना 13,056 कोटी 30 लाख 22 हजार रुपये एवढी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, कालची 490 कोटीचा, आजची 1356 कोटीचा आणि पूर्वीचे 22 कोटी रुपये अशी आता ही नुकसान भरपाई या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर ही नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. आणि हा GR आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे आणि ज्याच्या माध्यमातून आपण कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील किती नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे याच्याबद्दलची माहिती पाहू शकता. आता बरेच जण याच्या संदर्भात कमेंट करत आहेत की या जिल्ह्यातील किती, या त्या जिल्ह्यातील किती. मित्रांनो, यापूर्वीसुद्धा वाशिम, बुलढाणा, अकोला, हिंगोली अशा बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील सर्व GR सर्व म्हणजे जे सप्टेंबरमध्ये आलेले आहेत किंवा जे आता ऑक्टोबरमध्ये आलेले आहेत ते सर्व GR तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे. आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही 10 ऑक्टोबर 2025चा GR, 13 October 2025चा GR आणि 15 ऑक्टोबर 2025चा GR आणि आज 16 ऑक्टोबर 2025चा GR हे GR या ठिकाणी पाहू शकता. ज्याच्यामध्ये पूर्वी नांदेड जिल्हा असेल 29 जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांना मंजुरी करण्यात आलेली आहे आणि नुकसान भरपाई असेल, हे सर्व अपडेट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि लवकरच म्हणजे आणखीन साधारणपणे याच्या अंतर्गत 2000 कोटी रुपये ज्याच्याप्रमाणे सोलापूर आहे, मोठी मात जिल्ह्यामध्ये सोलापूरचा आणखीन काही आहे, कारण सोलापूरचं सुद्धा साधारणपणे 500 ते 700 कोटी रुपयांची आसपासची रक्कम ही सोलापूर जिल्ह्याला या टप्प्यामध्ये मंजूर होण्याची शक्यता आहे. आणि त्याच्या माध्यमातून जे काही अपडेट येईल मित्रांनो, ते अपडेट आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे GR तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर हो, काल अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्याच्या नुकसान भरपाईचा काल एक GR आलेला आहे आणि 490 कोटी रुपये हे कालच्या दोन GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि साधारणपणे आतापर्यंत 4200 कोटी रुपयाचे GR आलेला आहे आणि आणखीन साधारणपणे 1900 कोटी रुपयांच्या आसपासच्या GR येऊ शकतो. तर 6175 कोटी रुपयाची नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून दिली जाणार आहे. आणि आता याच्या पुढील जो GR येईल त्याच्यामध्ये सर्वात मोठी नुकसान भरपाई ही मंजूर होणार आहे. आणि सोलापूर जिल्ह्याला आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि नाशिक, बाकी अहिल्यानगरची सुद्धा रक्कम खूप मोठी असू शकते. आजच्या GRमध्ये नांदेडला सुद्धा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि आज सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी या नांदेड आजच्या GRच्या माध्यमातून हे 7 जिल्हे घेण्यात आले आहेत. आणि आज कालच्या GRमध्ये आपण पाहिलं होतं की अकोला, बुलढाणा, वाशिम यांना 323 कोटी रुपये आणि जालना आणि हिंगोली हे 2 जिल्हे छत्रपती संभाजीनगर विभागातून घेण्यात आलेले आहेत. आणि सांगली, अहिल्यानगर, नाशिक आणि सोलापूर या मोठ्या प्रमाणात निधी वितरण केले जाणार आहे. आणि जिल्हे पुढच्या GRमध्ये येतील मित्रांनो. तर यवतमाळचा देखील आणखीन एक GR येणं बाकी आहे. तर ओके, अशा प्रकारे एक महत्त्वाचं अपडेट होतं. वेळोवेळी आता अपडेट येत राहतील आणि लवकरच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण हे केले जातील. वितरणाच्या प्रक्रिया सुरू आहेत आणि शेतकऱ्यांच्या मेसेज येत आहेत आणि आजच्या बऱ्याच जणांना याच्या संदर्भातील मेसेज आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.